शरद मोहोळ यांच्या खुनानंतर देशभक्त म्हणून लागलेले फ्लेक्स, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेला निकाल, मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन यासारखे विविध प्रश्न विचारल्यानंतर उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार पत्रकारांवर चिडले. पत्रकारांनो, मला फुकटचे सल्ले देण्याच्या भानगडीत पडू नका, मला जे वाटतं तेच मी बोलत असतो, अशा शब्दात फटकारत अजित पवार पुण्यात पत्रकारांवर संतापले. पुणे विभागाच्या jilha नियोजन समितीच्या बैठकीनंतर अजित पवार यांनी पाच जिल्ह्यांच्या घेतलेल्या आढाव्याबाबत पत्रकार परिषदेत माहिती दिली. त्यावेळी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर पवार चांगले संतापल्याचं पाहायला मिळालं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते विविध प्रकल्पांचं उद्घाटन आणि भूमिपूजन करण्यात आलं. त्यावेळी नवी मुंबई विमानतळ मैदानात आयोजित करण्यात आलेल्या जाहीर सभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंतप्रधान मोदींवर स्तुतीसुमनं उधळताना विरोधकांवर हल्लाबोल केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी राज्यासाठी वेळ देत असतात. पंतप्रधान मोदींना एवढं प्रेम देशात मिळतं तेवढं प्रेम देशात कुणालाच मिळत नसेल. विरोधकांना हे खटकतं, त्यांच्या पोटात दुखतं. आता अहंकारी लोकांचा अहंकार संपणार असल्याची टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. अबकी बार चारसो पार या घोषणेची आमचीही जबाबदारी असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. शिवसेनेच्या संदर्भातील निकालानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी भावनिक प्रतिक्रिया दिली आहे. तब्बल दीड वर्षांच्या न्यायालयीन लढाईनंतर काल अखेर शिवसेना आमदारांच्या अपात्रता प्रकरणावर निकाल देण्यात आला. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी हा निकाल दिला. अपेक्षेप्रमाणे या निकालावर प्रतिक्रिया येत आहेत. शरद पवारांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी या निकालावर दिलेली प्रतिक्रिया लक्षवेधी ठरली आहे. कुख्यात गुंड शरद मोहोळवर गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्ये हल्ला करण्याचा प्रयत्न झाला होता, मात्र तो यशस्वी ठरला नाही. त्यासाठी या गुन्ह्यातील इतर आरोपींची दोन्ही आरोपी वकिलांबरोबर बैठक झाली होती. तर ॲडव्होकेट संजय उढाण यांचे एका आरोपीबरोबर खून करण्यापूर्वी संभाषण झाल्याचं तपासात समोर आलंय. दोन्ही आरोपी वकिलांना खुनाची माहिती होती असं गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त सुनील तांबे यांनी गुरुवारी न्यायालयात सांगितलं. मोहोळच्या खून प्रकरणात सहभाग असल्याच्या आरोपावरून ॲडव्होकेट रवींद्र पवार आणि ॲडव्होकेट संजय उढाण यांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्या पोलीस कोठडीची मुदत संपल्यानं त्यांच्यासह धनंजय मारुती वटकर आणि सतीश संजय शेडगे यांना येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी एस सी बिराजदार यांच्या न्यायालयात हजर करण्यात आलं होतं.